शिर्डीचं bhagwakaran होत असल्याचा स्थानिकांचा आरोप. का बदलले जात आहेत सध्या फलकांचे रंग? पहा बातमी आणि बरच काही 7:56 आणि 10:26 फक्त जय महाराष्ट्रवर.
Jai Maharashtra, मी ashutosh patil. बातमी आहे शिर्डीतून. शिर्डीत bhagwakaran होत असल्याचा आरोप स्थानिक शिर्डीकर करतायत. काही दिवसांपूर्वी वेगळ्या रंगाचे असणारे शिर्डी संस्थांमधले फलक अचानक भगवे करण्याचा तगादा साई संस्थांनी लावला. त्याचप्रमाणे साईबाबांनी 60 वर्ष वास्तव्य केलेल्या द्वारकामाई मशिदीचं नाव बदलून केवळ द्वारकामाई करण्यात आले. शिर्डीत माहिती देणारे अनेक फलक आहेत. इथे नवा कार्यकारी अधिकारी अथवा विश्वस्त मंडळ आलं की नवा नियम आणि त्यासाठी नवे फलक लावले जातात. सध्याच्या विश्वस्त मंडळाने भगव्या पाटीवर सफेद रंग असलेले फलक सगळीकडे लावलेत. हे मंडळ भारतीय जनता पार्टीचं असल्यामुळे सबका मालिक एकचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीत जाणून बुजून bhagwakaran करण्यात येत आहे असा आरोप आता केला जातोय आणि यावरच आहे आजची आपली बातमी आणि बरंच काही. सबका मालिक एक हा साईबाबांचा संदेश साई संस्थानच विसरते असा आरोप स्थानिक करतायत. साईबाबांच्या जीवनावर लिहिलेल्या चरित्रावर याआधी सबका मालिक एक असं लिहिलं होतं, पण आता हरिओम श्री साईनाथाय नमः असं साई संस्थांकडून लिहिण्यात आलंय. त्याचप्रमाणे साई जन्मशताब्दी वर्षानिमित्त उभारण्यात आलेल्या ध्वजावर देखील केवळ ओम आणि स्वस्तिक काढण्यात आले. याचा अर्थ सर्वधर्मीय ग्रामस्थांकडून याच गोष्टीचा विरोध होतोय आणि या संदर्भात शिर्डीतल्या सर्वधर्मीय ग्रामस्थांनी साई संस्थांच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. लवकरात लवकर साई मंदिर परिसरातील भगव्या रंगाचे फलक काढून आधी ज्या पद्धतीचे फलक होते तसेच लावण्यात यावे अशी मागणी करण्यात येते. तर फलकांचे रंग बदलण्याच्या प्रकारात कोणतंही भगवीकरण नसून केवळ चांगल्या रंगसंगतीसाठी रंग बदलल्याचं स्पष्टीकरण साई संस्थांच्या विश्वस्तांकडून देण्यात येत आहे.
बाबा या एका कोणत्या एका धर्माचे अनुयायी नव्हते, बाबा सर्व धर्म मानणारे होते. त्याच्यामुळे बाबांनी या शिर्डीमध्ये सबका मालिक एक हा संदेश दिला आणि त्याचं अनुकरण खऱ्या अर्थानं सर्वांनी केलं पाहिजे असं आम्ही या मताचे आहोत. परंतु इथलं विश्वस्त मंडळ आहे ते जाणीवपूर्वक इथं एक भव्यीकरण करत आहे. खऱ्या अर्थानं जो शताब्दी वर्षानिमित्तानं जो स्तंभ करण्यात आला त्याची सुरुवातच त्यांनी एक कलमी कार्यक्रम चालू केली. त्या कलमावर ओम आणि त्रिशूळ हेच फक्त दोन चिन्ह आहेत. आमच्या सर्व शिर्डी ग्रामस्थांची आणि साई भक्तांची इच्छा होती की त्या ठिकाणी सगळ्या धर्मांचं प्रतीक असावं, कारण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सबके लिए है बाबा साई असं म्हणतात. मग त्या ठिकाणी सगळ्या धर्माचे प्रतीक असणं खूप गरजेचं होतं, परंतु एकदम व्यवस्थितरित्या विश्वस्त मंडळाने त्या ठिकाणी बगल दिला. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबांनी आपलं संपूर्ण अस्तित्व द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. बाबा या ठिकाणी नमाज पडायचे, त्याचप्रमाणे बाबांनी या ठिकाणी अग्नी प्रज्वलित केला होता, तिला आपण धुनी म्हणतो. असं असताना मस्जिद हे नाव या विश्वस्त मंडळाला जाणीवपूर्वक काढलं असा आमचा सर्व गावकऱ्यांचा स्पष्ट आरोप आहे.
मुळातच असं भगवेकरण वगैरे काही झालेलं नाही, कारण की ज्यावेळेस ह्या बोर्डाचा रंग ज्यावेळेस ठरवण्यात आला त्यावेळेस मी स्वतः विश्वस्त मंडळाच्या बैठकीमध्ये होतो. त्यावेळेस आमच्यासमोर तीन प्रकारचे बोर्ड त्या ठिकाणी आले होते. एक निळ्या रंगावर भगवा रंग, निळ्या रंगावर पांढरा रंग, भगव्या रंगावर पांढरा अक्षराचा त्या ठिकाणी शब्द लिहिलेले होते आणि दुसरा पांढऱ्यावर निळं. तर अशा प्रकारचे ते तीन बोर्ड आमच्यासमोर ठेवण्यात आले. त्याच्यामध्ये सगळ्यात जो भक्तांना तातडीने सूचना दिसतील, डायरेक्शन दिसतील असा बोर्ड ज्याचा कलर जो आम्हाला जाणवला तो भगवा कलर होता, भगव्यावर पांढरा, म्हणून आम्ही तो रंग निवडला. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भगवेकरण वगैरे असा प्रकार नाही आहे. राहिला दुसरा विषय की मस्जिदीचं नाव काढलं, मुळातच बाबांच्या चरित्रामध्ये हे सांगितलेलं आहे की बाबा त्या मस्जिद होती आणि त्या मस्जिदीमध्ये बाबांचं निवासस्थान होतं, त्याच्यामुळे ते नाव लिहिलं काय न लिहिलं काय, त्याच्यामुळे अशी गोष्ट कुठल्याही प्रकारची लपवली जाऊ शकत नाही. आणि ओम वगैरे हे जे आहे हिंदू धर्मांचे किंवा धार्मिक चिन्ह आहेत, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ते चिन्ह वापरल्याने मला असं वाटतं की काही वावगं ठरणार नाही.
आपण दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया ऐकल्या. मंदिर परिसरात भगव्या रंगाच्या या लावण्यात आलेल्या फलकांसंदर्भात साई संस्थांच्या विश्वस्त कमिटीच्या बैठकीत निर्णय घेतला जाणार असल्याचं साई संस्थांच्या कार्यकारी अधिकारी रुबल अगरवाल या म्हणतायत. तसंच द्वारकामाई मशिदीवर लावण्यात आलेला फलक आता काढण्यात आला असल्याचंही अगरवाल सांगतायत.
यही बताना चाहूँगी कि ये जो बोर्ड है ये हमारे मंदिर परिसर के अंदर हर कलर के आप बोर्ड देख सकते हैं। वाइट कलर के बोर्ड भी है, पिंक कलर के भी हैं, ब्लू कलर के भी, ऑरेंज के भी है। और ये एक हम लोगों ने कि एक सेम थीम रहना चाहिए, उस हिसाब से हमारी कमेटी में डिसाइड हुआ है, उस हिसाब से हमने लगाया है। और जो भावना और जो डिवोटीज़ का इसके ऊपर प्रतिक्रिया मिली है वो हम लोग ज़रूर हमारी कमेटी के सामने रख के उसके ऊपर डिसीजन लेंगे। लेकिन ऐसा कहीं पर भी नहीं है कि हम किसी एक विशिष्ट धर्म के फैलावे के लिए काम कर रहे हैं। सबसे पहले तो मैं आपके चैनल के द्वारा ये क्लियर करना चाहती हूँ कि हमारे संस्थान के द्वारा ऐसा कुछ भी जो अफवाह जो बताई जा रही है ऐसा कुछ भी नहीं किया गया है। हमारा जो ऑफिशियल बोर्ड है द्वारका माई के बाहर जो लगा हुआ हमारा संस्थान का ऑफिशियल बोर्ड है, उसमें 3 लैंग्वेज में इंग्लिश, हिंदी, मराठी, उस तीनों लैंग्वेज में द्वारका माई मस्जिद ऐसा लिखा हुआ है। वो जो क्राउड मैनेजमेंट के वक्त शायद दिशा दर्शक जो अपने फलक होते हैं वो जो आम बोलचाल की भाषा है उस हिसाब से लगाए गए होंगे कहीं परिसर में, तो वो हम लोगों ने हटा दिए हैं। लेकिन हमारे संस्थान का ऐसा कोई उद्देश्य नहीं है कि किसी की भी भावनाओं को ठेस पहुंचाना है। और हमारा जो मेन बोर्ड है जो द्वारका माई के बारे में इंफॉर्मेशन देता है उसके ऊपर मस्जिद ही लिखा हुआ है तीनों लैंग्वेज में।
साईबाबा सुरुवातीला शिर्डीत आल्यानंतर एका पडक्या मशिदीत राहत होते आणि बाबांनी याच मशिदीमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. या मशिदीला द्वारकामाई आणि मशीद या दोन्ही नावांनी संबोधलं जायचं. आता मशिदीच्या फलकाचा रंग सुद्धा बदलून भगवा करण्यात आला आणि नाव सुद्धा केवळ द्वारकामाई करण्यात आलं असा आरोप इथे होत होता. जेव्हा प्रसारमाध्यमांनी ही बातमी लावून धरली तेव्हा काही सुधारणा करण्यात आल्यात. त्यामुळे आता इथे द्वारकामाई आणि मशीद असे दोन्ही फलक लावण्याची मागणी सध्या जोर धरते. त्याचप्रमाणे भगव्या रंगाचे फलक काढून सबका मालिक एकचे फलक लावण्याची मागणी भाविक करतायत.
रोल एक ही रहना चाहिए कि सबका मालिक एक ही है और ये नाम वगैरह हटाना ये वो बरोबर नहीं है, नाम सब एक ही है, ऐसा कुछ भी नहीं है।
तो द्वारका में मस्जिद ही रहना चाहिए, because पहले से स्टार्टिंग से द्वारका में मस्जिद ही है। अब ये लोग भागवा बोल के पर्टिकुलर पार्टी या रिलीजन बोल के ऐसा करके उसको ये कर रहे हैं, द्वारका में बोल के कर रहे हैं, तो पहले का जो वर्ड है वही रहना चाहिए।
मतलब सबका मालिक एक ही है साई बाबा, सब विश्वास करते हैं, तो ये भेदभाव ये सब कुछ नहीं होना चाहिए, सबका मन साफ रहते हुए करना चाहिए।
साईबाबांच्या शिर्डीचं खरंच bhagwakaran होतंय का? आणि याच विषयावर बोलण्यासाठी जय महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये थेट शिर्डीहून शिर्डीचे ग्रामस्थ आले आहेत सचिन चौगुले. सचिनजी, काय तुमचं म्हणणं आहे? तुम्ही स्थानिक आहात, हा प्रकार आता जो होतोय काय नक्की होतोय मला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
मुळात हा जो वाद या ठिकाणी उभा राहिला किंवा जो वाद निर्माण झाला, खरं म्हणजे साईबाबा संस्थांच्या घटनेमध्ये सबका मालिक एक साईबाबांचा जो संदेश आहे या संदेशाचं पालन झालं पाहिजे. हा संदेश जगभर गेलेला आहे आणि त्या माध्यमातूनच सगळ्या जगभरातून, भारतातूनच नव्हे तर जगभरातून साईभक्त शिर्डीत येत असतात. फक्त या संदेशाचं पालन करून पुढे हा संदेश सातत्याने पुढे टिकला गेला पाहिजे, याच्यासाठी खरं म्हणजे विश्वस्त व्यवस्थेने काम केलं पाहिजे. परंतु गेल्या 2, 3, 4 वर्षापासून जे विश्वस्त मंडळ या ठिकाणी काम करत आहे ते विशिष्ट, मी स्वतः हिंदू धर्मीय आहे, मला स्वतःला हिंदू धर्माचा अभिमान आहे, परंतु हे विश्वस्त मंडळ साईबाबांच्या सर्व धर्म समभावाला या ठिकाणी कुठंतरी बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि साईबाबांच्या सर्व धर्म समभावाच्या या विचारांना बाजूला करून हिंदू धर्माला
बरं, पण सचिन, रंग केवळ पाट्यांचे रंग बदलल्याने सर्व धर्म समभावाला धोका कसा येतो?
बघा तुम्ही आता जर तुम्ही साईबाबा संस्थांचं जे हॉस्पिटल आहे त्याच्यानंतर साई मंदिरातील सगळे फलक अगदी दिशादर्शक फलकसुद्धा भगवे करण्यात आलेले आहे. जो तिथं स्तंभ उभा करण्यात आलेला आहे तो स्तंभ देखील अगोदर कॉमन असं त्याला विशिष्ट कोणत्याही स्वरूपाचे रंग नव्हते की ह्या रंगाचेच असले पाहिजे असं काही नव्हतं.
आधी हे कोणत्या रंगाचे होते?
तिथं सफेद फलक असायचे, त्याच्यावर
काळे आणि पांढरे होते.
काळे आणि पांढरे असे फलक होते. परंतु हे जाणीवपूर्वक असं करण्याचं कारण काय? बरं ठीक आहे, एका ठिकाणी तसं होऊ शकतं, प्रत्येक ठिकाणी सगळ्याची सगळे फलक भगवे कसे झाले याचा मागे उद्देश काय आहे?
म्हणजे अचानक अचानक शिर्डीमध्ये भगवा रंग वाढलाय असं तुमचं म्हणणं आहे?
मग 100%. आता तुम्ही बघा, आमच्या गावातील सर्व मान्यवरांनी या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया दिल्या, साई भक्तांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या, सगळ्यांच्या प्रतिक्रिया त्याच आहे. अगदी तुम्ही आजही जर समजा शिर्डीमध्ये गेलात किंवा शिर्डीच्या बाहेर परदेशी पर्यटक जे साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत येतात, इतर ठिकाणी पर्यटन स्थळ झाल्यानंतर त्यांनी सुद्धा याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
बरोबर आहे. लाखो लाखो लोक येतात, 5 ते 10 लाखाचा फुटफॉल असतो शिर्डीमध्ये.
म्हणजे आम्ही म्हणतो
म्हणून शिर्डी एकतर जगप्रसिद्ध हे तीर्थक्षेत्र आहे ज्या ठिकाणी जगभरातून पर्यटक येतात. आपल्यासोबत आणखीन एक शिर्डीचेच या मंदिराशी जोडले गेलेले रमेश जोशी आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. रमेशजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
येतोय.
रमेशजी, या संपूर्ण प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि तुम्ही शिर्डी संस्थांशी कसे जोडले गेले होतात ते पण सांगा.
पहिलं मी सांगू इच्छितो की मी शिर्डी संस्थांशी जोडलेलो गेलेलो नाही.
बरं,
दुसरी गोष्ट मी क्लिअर सांगू इच्छितो की शिर्डीमध्ये म्हाळसापती राहत होते.
आणि म्हाळसापती खंडोबाची पूजा करत होते.
बरं
मी एक म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण देशाला सांगू इच्छितो की ज्या व्यक्तीला साई नाव दिलं तो म्हाळसापतींनी दिलेला आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की त्यांचं मूळ नाव काय होतं.
बरं,
दुसरी गोष्ट अशी आहे की साईबाबा नाव ज्या व्यक्तीला दिलं गेलं ती व्यक्ती एक मुस्लिम होती असं साई सच्चरितमध्ये आणि तमाम पुस्तकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. बरं, ते मुस्लिम समाजाचे होते आणि त्या मुस्लिम समाजाचे होते म्हणून ते द्वारकामाई मस्जिदमध्ये राहत होते.
बरोबर.
प्रश्न असा आहे की जर ते मुस्लिम होते आणि शिर्डीमध्ये त्यांची समाधी नव्हे तर शिर्डीमध्ये त्यांची कबर आहे. मला एक सांगा ना की त्याचं bhagwakaran का व कशासाठी केला? ते मुस्लिम होते, आधी जे कलर होते, जो रंग होता तोच रंग राहू दिला पाहिजे होता.
पण त्यांचं स्पष्टीकरणात त्यांनी जे प्रसारमाध्यमांना दिलंय रमेशजी, त्यांचं असं म्हणणं की वेगवेगळ्या रंगाचं कॉम्बिनेशन आलं होतं त्यांच्याकडे.
परंतु या खेदाची बाब अशी आहे की सध्या शिर्डी संस्थान जो न्यास आहे तो न्यास भाजप सरकारच्या ताब्यात आहे आणि
रमेशजी थोडं थांबवतो मी तुम्हाला इथे. रमेशजी थोडं थांबवतोय की संस्थांच्या वतीने असं सांगण्यात येतंय की वेगवेगळ्या रंगाचे आमच्याकडे कॉम्बिनेशन होते, लोकांना पटकन दिसावा म्हणून हे जे आपण बोर्ड बघतोय भगव्या रंगाची बॅकग्राऊंड आणि व्हाईट रंगाचं टेक्स्ट, अशा प्रकारचे बोर्ड आम्ही निवडले, कारण का केवळ लोकांना लांबून वाचता यावं म्हणून. हे कारण पटतंय का तुम्हाला?
ह्याची मूर्तीची पूजा होऊ शकत नाही.
नाही, हे जे भगव्या रंगाचे बोर्डाचं जे स्पष्टीकरण देत आहे ना ट्रस्ट की भगव्या रंगाच्या बॅकग्राऊंडवर पांढऱ्या रंगात लिहिलेली अक्षरं लांबून वाचता येतील, हे स्पष्टीकरण तुमच्यासारख्या साई भक्ताला पटतंय का?
ना चुकीचा. पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो, आज मी सांगू इच्छितो की हा मुद्दा बिलकुल पटत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की भगवा कलर देण्याऐवजी हिरव्या रंगाचा कलर दिला पाहिजे ना, कारण की साईबाबा ज्या धर्माशी संबंध होता तो रंगच हिरवा होता.
बरं
मग भगवा द्यायची गरज काय? का व कशासाठी भगवा?
बरं,
आणि दुसरी गोष्ट, जिथे जिथे समजा की साईबाबा म्हणजे पहिली गोष्ट एक आहे की ओम ओम म्हणजे सनातन हिंदू धर्माचं मूळ आहे.
हम्म
मला एक सांगा ना की साईबाबा कोण होते, त्यांचं मूळ नाव कोण होता? मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की साई सच्चरित दाभोलकरनी लिहिलं, मग कर्नल निंबाळकरनी लिहिलं, भीष्मनी लिहिलं, हे सगळं दास गणू महाराजनी लिहिलं.
हम्म बरं
त्या तमाम पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की साईबाबा नाम ज्या व्यक्तीचा होता ती व्यक्ती एक मुस्लिम फकीर होती.
बरं
मग मला सांगा ना, त्या मूर्तीची पूजा कशी काय होऊ शकते? आणि तिथे ऑलरेडी कबर आहे, ती समाधी नव्हे, समाधी ज्ञानेश्वर महाराजांची आहे, संत तुकारामांची समाधी आहे, स्वामी समर्थची समाधी आहे. याला साईबाबाच्या याला समाधी म्हणता येत नाही, ती कबर आहे.
बरं
परंतु ही जी वस्तुस्थिती आहे, भगवा
बरं रमेशजी, हा बरोबर आहे, हा सुद्धा एक वेगळा मुद्दा तुम्ही काढलाय. मी परत आपल्या स्टुडिओमध्ये येतोय, आपल्यासोबत सचिन आहेत. सचिन, हे वेगवेगळे मुद्दे या निमित्ताने निघतायत.
की साईबाबांची तिथे समाधी नाही, साईबाबा वेगळ्या धर्माचे होते, साईबाबा मुस्लिम धर्माचे होते आणि म्हणून तिथे हिरव्या रंगाचेच बोर्ड हवे. हा रंगावरून वाद आता आणखीन वाढणार आहे का हो?
वाद वाढण्याचं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, वाद वाढण्याचं कारणच नाही आहे. आता जे तुमच्याशी आता आपल्याशी जे फोनवर बोलत होते रमेशजी, मला वाटतं त्यांचा अभ्यास याच्यामध्ये ते माझ्यापेक्षा कदाचित सिनियर असतील, परंतु त्यांचा अभ्यास ते जे ज्या अर्थाने आता बाबांच्या संदर्भात बोलत होते, मुळात हा वादच नाही आहे.
रमेश जोशी,
बाबा सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे.
अगदी बरोबर आहे,
आम्हाला कुठल्याही धर्माशी बाबांना जोडायचं नाही. बाबा ही आमची श्रद्धा आहे आणि आमच्या श्रद्धेशी खेळलेलं आम्हाला चालणार नाही. म्हणून आम्ही हिंदू नको म्हणतो, मुस्लिम नको म्हणतो, बाबा सर्व धर्म समभावाचे आहेत, ते असेच राहणार आहेत. यावर आता आज संध्याकाळी 6 वाजता आमच्या शिर्डी ग्रामस्थांची सगळ्यांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की 2 दिवसात याबाबत साईबाबा संस्थांचे अध्यक्ष हावरे साहेब यांनी 2 दिवसात निर्णय घेऊन हे भगवे फलक त्या ठिकाणून काढायचे आहे. म्हणजे साईबाबांचं जे हिंदुत्वाकडं जे घेऊन चाललेलं आहे ते पण थांबलं जाईल. आणि आता यांनी जे म्हटलं की नाही हिरव्या रंगात पाहिजे, आमचा असा आग्रहच नाही, कारण तुम्ही कोण सांगणार आहे, तुम्ही असं सांगू शकत नाही. त्याचं कारण साईबाबा हे कोणत्या एका विशिष्ट धर्माचे नव्हते.
अगदी बरोबर आहे,
साईबाबांना कुणीही एका धर्मात बांधू नये, कारण साईबाबा हे सर्व धर्म समभावाचे आहेत.
अगदी बरोबर आहे सचिन. कारण सर्व धर्माचे भाविक येतातच की शिर्डीला, जे सगळे येतात ते काही विशिष्ट धर्माचे येत नाहीत.
त्याच्यामुळे त्याच्यावर
जगभरातून जे भाविक येतात वेगवेगळ्या धर्माचे येतात. आपण शिर्डी संस्थांच्या हावरेंची पण प्रतिक्रिया आपण मिळवण्याचा प्रयत्न करूया. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेऊया, कुठे जाऊ नका, ही चर्चा अशीच पुढे चालू राहणार आहे आणि शिर्डी संस्थांचं पण मत आपण ऐकणार आहोत छोट्याशा ब्रेकनंतर. सर्व धर्म समभावाचं प्रतीक मानले जाणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीत अचानक भगवे बोर्ड दिसायला लागले, त्यावरून वाद उफाळून आलाय. साई संस्थान वेगवेगळ्या प्रकारे स्पष्टीकरण देत आहे, पण त्यावर स्थानिक सुद्धा विश्वास ठेवत नाहीयेत. अचानक हे जे बोर्ड दिसायला लागले आहेत त्याच्यामध्ये सांगितलं जाते की रंगसंगती आकर्षक म्हणून हे बोर्ड आहेत, पण यावर विश्वास ठेवला जात नाहीये. आपल्यासोबत सचिन चौगुले आहेत. सचिन शिर्डीहून आले आहेत, शिर्डीच्या ग्रामस्थांचे एक प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना इथे बोलवलंय. सचिन, अशा प्रकारे शिर्डीमध्ये हा जो रंगाचा वाद पेटलाय, खरं म्हणजे शिर्डीमध्ये शिर्डीच्या भाविकांच्या वेगळ्या समस्या आहेत, दर्शनाच्या रांगेसंदर्भातल्या काही समस्या असतील, शिर्डीमधल्या हॉस्पिटलची परिस्थिती वाईट आहे, हे शिर्डीचे जे मूळ इश्यू आहेत, शिर्डीमधले हे जे प्रॉब्लेम्स आहेत जे भाविकांच्या अतिशय जिव्हाळ्याचे आहेत, ते सोडून भलत्या विषयांकडे हे लक्ष वेधलं जात आहे, असं नाही का वाटत तुम्हाला?
अगदी तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे.
आम्ही स्वतः सातत्याने या सगळ्या विषयावर साई भक्तांच्या सोयीसुविधांसाठी, आमच्या गावातील सर्व विकास कामांसाठी साईबाबा संस्थांनी निधी उभा करून द्यावा, आलेल्या साई भक्तांच्या देणगीतून साई भक्तांसाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
बरोबर आहे.
परंतु याला कुठंतरी बगल द्यायची, विषयाचं विषयांतर करायचं आणि वेगळ्या दिशेने विषय घेऊन जायचं. आज पण तुम्ही बघा, तुम्ही चर्चा त्या दिशेने इथं ठेवली, परंतु या ठिकाणी चर्चेला वेगळं वळण द्यायचं आणि कुठंतरी चर्चा भरकटवायची, ही जी पद्धत आहे सातत्याने, म्हणजे फार संघाच्या सगळ्या लोकांची हीच पद्धत आहे, तिची अंमलबजावणी आता या ठिकाणी सुरू आहे. आम्ही त्या विषयात
आता शताब्दी सोहळा होतोय, आता त्या शताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने खरं म्हणजे शिर्डीच्या सोयीसुविधा वाढल्या पाहिजे होत्या, शिर्डीमध्ये सुधारणा व्हायला हव्या होत्या, काही कामं जी पेंडिंग आहेत ती व्हायला हवी होती. एवढ्या मोठ्या ठिकाणी शिर्डीमध्ये लाखो भाविक येतात, चांगली गार्डन्स आवश्यक आहेत, हॉस्पिटल चांगलं होणं आवश्यक आहे, दर्शनाची सुविधा नीट होणं आवश्यक आहे. पण त्याच्याकडे, त्या इश्यूंकडे लक्ष देण्यापेक्षा हे भलतेच इश्यू निघतायत. रंग कोणता असावा बोर्डांचा, म्हणजे झेंड्यावरचा रंग बदलण्यासारखा प्रकार आहे हा. बोर्ड बदलले जात आहेत, ओम साईनाथाय नमा अशा पाट्या दिसायला लागल्या. यावरून लोकांना आक्षेप आहे. शिर्डीत येणारे भक्त, त्या भक्तांची तुम्ही बोलला असेल, भक्तांची काय प्रतिक्रिया हो?
भक्तांनी, मी तुम्हाला ते सांगितलं, तुम्ही बघा, तुम्ही पण आता काही भक्तांच्या प्रतिक्रिया घेतल्या, आज पण तुम्ही जा शिर्डीमध्ये सगळ्या भक्तांच्या प्रतिक्रिया सरसकट एकही भक्त तुम्हाला असं म्हणणार नाही की नाही साईबाबांचं आहे ना एका विशिष्ट धर्माशी नातं जोडावं किंवा साईबाबा एका विशिष्ट धर्माचे आहेत, असं कोणीही एकही भक्त तुम्हाला भेटणार नाही. परंतु आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या समजा तुम्ही जे आता या ठिकाणी मांडत आहात की हे सगळं व्हायला पाहिजे, ते तर व्हायलाच पाहिजे, सगळी विकास कामं व्हायला पाहिजे, गोरगरिबांना साईबाबा संस्थांच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे, ही सर्व शिर्डीकरांची भूमिका आहे.
बरोबर आहे,
परंतु अगोदर गावचा विकास पण झाला पाहिजे, ही सुद्धा प्रमुख भूमिका आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो विषय काढला की हा विषय महत्त्वाचा आहे का, रंगाचा विषय निश्चितच महत्त्वाचा आहे, कारण साईबाबा हे एका विशिष्ट धर्माकडे केंद्रित करून त्यांना एका विशिष्ट धर्मात बांधणं हे अत्यंत चुकीचं आहे, याला आमचा आक्षेप आहे आणि हा आक्षेप आमचा सतत असणार आहे.
अगदी बरोबर आहे.
यापूर्वी देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो, यापूर्वी देखील असाच एकदा एक प्रकार झाला होता, मी त्यावेळेला देखील विरोध केला होता आणि संबंधित व्यक्तीला मी माझा निषेध व्यक्त तिथं समोर जाऊन निषेध नोंदवलेला आहे, त्याचं सगळीकडे नोंद आहे.
साईबाबांना एका रंगात बांधू नका. सचिन, आता आपल्याकडे वेळ पण थोडा आहे, हा विषय जरी महत्त्वाचा असला तरी पण आता ह्याचे पडसाद वेगवेगळ्या प्रकारे उमटत आहेत. अर्थात संस्थांनी सांगितलेलं आहे, आपण रुबल अगरवाल यांना देखील ऐकलं की यावर त्वरित निर्णय घेण्यात येईल, 1 ते 2 दिवसात हे सगळे बदल परत होतील आणि पूर्वीसारखे बोर्ड होतील असं सांगितलं जात आहे. आपण प्रयत्न केला पण अजूनही हावरेजींचा आपला संपर्क झाला नाही. साईबाबांच्या शिर्डीमध्ये कोणी येऊन साईबाबांचा रंग विचारू नये एवढीच एक अपेक्षा आहे. साईबाबा सगळ्या धर्माचे आहेत, सर्वांचे आहेत, लाखो अनुयायी त्यांचे आहेत. सबका मालिक एक असं आपण गर्वाने प्रेमाने म्हणतो, त्या साईबाबांच्या शिर्डीत असं रंगावरून राजकारण रंगतंय हे खरंच अतिशय दुर्दैव आहे.
2 मिनिट,
बातमी आणि बरंच काहीच्या माध्यमातून आपण हा विषय घेतला. शेवटचा अर्धा मिनिट आहे, सचिन बोला.
एक 2 मिनिट. या ठिकाणी जरी समजा हावरे साहेब येणार नसतील तरी आज आमच्या ग्रामस्थांनी वरिष्ठ डॉक्टर गोंदकर यांनी आमचे जे वरिष्ठ ग्रामस्थ आहेत,
चंद्रशेखर कदम साई संस्थानचे उपाध्यक्ष जोडले गेले आहेत. चंद्रशेखरजी, एक शेवटचा 1 मिनिट आहे. साईबाबांच्या शिर्डीत हे जे वेगवेगळ्या रंगाचे जे बोर्ड होते त्या जागी भगव्या रंगाचे बोर्ड आले, लोकांचा विरोध होतोय, तुम्ही आता ते बदलणार का?
काय बरं का, बाबांच्याकडे सर्व जगभरातलं सगळे साई भक्त त्या ठिकाणी येतात आणि बाबा हे ठराविक समाजाचे ठराविक काही कोणाचे नाही आहेत बाबांची.
अगदी बरोबर आहे
आणि त्यामुळे बाबांनी जो संदेश दिलाय सबका मालिक एक आणि श्रद्धा आणि सबुरी, हेच आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे.
सर. एका वाक्यात सांगा, तुम्ही हे बोर्ड बदलणार का आणि कधी?
नाही, आता हा ज्यावेळेस आमच्या सर्व ट्रस्टी येतील मीटिंगमध्ये हा विषय होईल आणि बोर्ड जर आमचा कोणाच्याही भावना दुखवायचा उद्देश नाही, या निमित्तानं पहिले बाबा जसे सगळ्यांचे होते तसेच आपल्याला सगळ्यांचेच ठेवायचे शेवटपर्यंत.
बरं बरं, तुमची मीटिंग कधी होणार आणि निर्णय कधी होणार?
आता जसे बाबा होते तसे आता मीटिंग सर्व कसं आहे, मीटिंग चेअरमन साहेबांच्या सोयीनुसार तारीख दिली जाते आणि मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कदम साहेब एक 2 मिनिट मी आपल्याला थांबवतो, 2च मिनिट फक्त, एक अर्ध्या मिनिटात मी संपवतो.
म्हणजे अजूनही तुम्ही नाही, आता आपल्याकडे खरंच वेळ कमी आहे सचिन, आपल्याला थांबायला लागेल.
अगदी आमच्या ग्रामस्थांच्या आजच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आम्ही 2 दिवसांचा अल्टिमेटम माननीय अध्यक्ष साहेबांना दिलेला आहे.
बरं बरं
जर 2 दिवसात निर्णय झाला नाही तर आम्ही आंदोलन फक्त 2 दिवसांसाठी स्थगित केलेलं आहे.
बरं,
आमच्या सर्व वरिष्ठ मंडळींनी हा निर्णय घेतलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत.
नक्कीच सचिन. सचिन, तुमची प्रतिक्रिया नोंदवली आम्ही, संस्थांपर्यंत पोहोचलेली आहे. अख्खा Maharashtra या कार्यक्रमातून बघतोय. 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. 2 दिवसात जर परिस्थिती पूर्ववत झाली नाही तर शिर्डीमध्ये आंदोलन होऊ शकतं असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने दिला जातोय. बातमी आणि बरंच काही मध्ये अतिशय सेन्सिटिव्ह विषयाला आम्ही हात घातला होता. उद्देश एकच होता की साईबाबांना कुठल्या रंगात रंगू नका, साईबाबा सर्वांचे आहेत. बातमी आणि बरंच काही मध्ये वेळ झाली आहे, इथेच थांबण्याची, पण तुम्ही पाहत राहा. जय महाराष्ट्र.